हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं नवीन मराठी ब्लॉगमध्ये. तर आत्ता सकाळी सहा वाजलेले आहेत आणि माझे सगळे बाकीचे कामं आवरून झालेले आहेत आणि आता मी देवपूजा केलेली आहे, तर ते तुम्हाला दाखवते बघा. आजची चौथी माळ आहे, तर सगळी देवपूजा वगैरे व्यवस्थित आवरून झालेली आहे. आणि सकाळी सकाळी मी उठल्या उठल्या पहिली देवपूजा करून घेतली आणि बाकीची म्हटल्यानंतर कामं करून घ्यावीत. तर बघू शकता इथे मी माझी देवपूजा वगैरे व्यवस्थित करून झालेली आहे. तर आता मी इथे स्वयंपाक करणार आहे. तर पहिले म्हटलं की पहिलं दूध तापून घ्यावे. इथे मी पातेल्यामध्ये दूध गरम करून घ्यायला लागले आहे आणि लगेच इथे मी भाजीची पण तयारी करून घेणार आहे. आज मी इथे डब्यासाठी दोडक्याची भाजी बनवणार आहे. तर इथे मी बा मसाला दोडका बनवणार आहे. त्यासाठी इथे कांदा आणि टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे आणि इथे कढईमध्ये थोडंसं तेल टाकून कांदा खोबरं ते भाजून घेतलेलं आहे. इथे टोमॅटो पण मी इथं चांगले छानपैकी असं भाजून घेणार आहे आणि त्याची मस्त पेस्ट बनवून घेणार आहे मिक्सरमध्ये बारीक वाटून. आणि इथे बा दोडके पण मी इथं चांगले फ्राय करून घेणार आहे मिठामध्ये. भाजीमध्ये छान अशी टेस्ट येते दोडके फ्राय करून घेतले वेगळे. तर इथे दोडके पण छान असे मी बा फ्राय करून घेतलेले आहेत. एक चमचा तेल टाकून इथे मी आलं आणि लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आलं लसूणची पेस्ट छानपैकी अशी भाजून झाली की वाटून घेतलेलं खोबरं, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट छानपैकी अशी ह्याच्यामध्ये टाकून भाजून घेऊया. थोडीशी अर्धा चमचा हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. मसाले छान परतून घेतले की एक चमचा शेंगदाण्याचे कूट टाकलेले आहे आणि इथे मी घरगुती काळा मसाला टाकलेला आहे. तर मसाले छान असे भाजून घे झालेले आहेत. तर इथे मी थोडंसं पाणी टाकून त्याच्यामध्ये दोडके वगैरे टाकून घेतलेले आहेत. आता इथे मी गरम करून घेतलेलं पाणी आहे, भाजीसाठी वापर वापरत आहे गरम केलेलं भा पाणी. तर पाणी टाकलेलं आहे आणि वरून चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. दोडके फ्राय करताना पण मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे इथे मी भाजीमध्ये अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर साईडला गॅस पेटून मी इथे कढई ठेवून घेणार आहे आणि बघू शकता भाजी छान अशी शिजत आहे. दोडके शिजायला थोडासा वेळ लागतो म्हणून इथे कमी गॅसवर भाजी ठेवलेली आहे. तर भाजीवर झाकून ठेवलेलं म्हणजे दोडके छान असे शिजतील. तर इकडे मी लगेच चपाती बनवून घेणार आहे. चपातीसाठी इथे मी पीठ अगोदरच भिजत घ ठेवलेलं होतं.
आता कणिक पण छान अशी भिजलेली आहे. तर थोडंसं तेल लावून मी इथे मी पीठ छान असं मऊ करून घेणार आहे. तर इथे मी तेलाचा असं पॉकेट होतं तर मी याच्यामध्ये तेल असं वेस्ट जातं असतंच त्याच्यामध्ये थोडंफार, म्हणून इथे मी पिठाला लावून घेणार आहे. थोडंसं चोळून घेतलं आहे. तर अजून थोडंसं कणिक छान अशी मळून घेणार आहे. याने चपात्या पण छान असं थोडीशी कणिक छान अशी मळून घेतली तर चपात्या पण चांगल्या येतात. तर इथे मी आता भाजी झालेली आहे, तर इथे मी पटपट आता चपात्या बनवून घेणार आहे. आणि सकाळचा टायमिंग आहे ना खूप पटकन जातो, त्याच्यामुळे मी आता भाजी झालेली आहे, भाजी पण इकडे शिजलेली आहे. आता चपाती पण पटकन बनवून घेणार आहे. मुलं पण झोपलेली होती, सकाळचा टायमिंग होता, सात वाजलेली होते, म्हणून मी पटपट पटपट स्वयंपाक करत होते. आता आहे ना हल्ली सकाळी सकाळी रोज डेली पाऊस चालू आहे आणि वातावरण पण क्लायमेट पण खूप चेंज आहे. सध्या तरी वातावरणामध्ये खूप चेंजेस होतात. आणि मुलं आहे ना, माझा मुलगा दोन वर्षाचा आहे, पण तो सकाळी लय खूपच लवकर, त्याला मी उठले ना लगेच तो पाठीमागे उठतोच, सात किंवा साडेसातला तर तो लगेच उठून बसतो. मग त्याच्यामुळे ना माझं इथे पटपट पटपट चपाती बनवायला चालू होतं, कारण मला असं वाटत होतं की तो उठतो का काय, म्हणून मी पटकन पटपट चपात्या बनवत होते. भाजी तर झालेली होती, पण तो उठला ना लगेच त्याला इथे किचनवरती येऊन बसायचं असते, त्याच्यामुळे माझं पटकन चालू होतं. तर बघू शकता फायनली तो उठायच्या आरो उठायच्या अगोदर माझी चपाती पण झाली, भाजी पण झाली. तर आता तो झोपलेला आहे, अजून पण नाही उठलेला. तर बघू शकता इथे मी सगळ्या चपात्या बनवून घेतलेल्या आहेत छान अशा. तरी हां, मला हाताने चपाती उलटायची सवय, उलताना असताना पण मला उलताण्याची नाही सवय, त्याच्यामुळे मी हातानेच उलटते. तर आता चपात्या वगैरे सगळे लाटून झालेले आहेत. आणि अथर्वसाठी मी स्कूलला त्याला टिफिनसाठी इथे मी भेंडीची भाजी बनवणार आहे, का तर तो त्याला भेंडीची भाजी आवडते आणि तिखट पण जास्त नाही खात तो, त्याच्यामुळे मी इथे मिठातलीच त्याला भेंडीची भाजी बनवून देणार आहे. तर इथे मी कमी गॅसवरती भेंडी ठेवून घेतलेली आहे आणि इथे मी पोह्यासाठी कांदा आणि मिरची कट करून घेत आहे, कोथिंबीर वगैरे सगळं कट करून घेतले आहे. तर बघू शकता इकडे माझी भेंडी पण झालेली आहे. भेंडी चांगली छान अशी भाजून झाली की मी इथे थोडंसं मीठ टाकून झाकून ठेवलेली आहे. आणि इथे मी आता पोहे बनवून घेणार आहे नाश्त्यासाठी.
तर आता आरव उठलेला आहे बघा, सध्या तरी लगेच उठून बसलेला आहे. आला तो लगेच, आला की पहिला उठला की पहिला किचनमध्ये येतो. पहिलं त्याला किचनमध्ये मम्मा बघायची असते. आलाय तो, त्याला वरी पाहिजे, तो मम्मा वरी घे म्हणतोय उचलून. त्याचं लगेच पाहिजे असते मम्मा, वरती बसायचं त्याला. उठलाय तो मस्त आता. तर आता त्याला एक त्याला इथं वरती बसायचं आहे म्हणून मी इथं कडेवर घेतलेलं आहे. तर आता कमी गॅसवर इथे मी शेंगदाणे ठेवलेले आहेत भाजण्या असं तळून घेण्यासाठी. तर छान असे तळून झालेले आहेत शेंगदाणे. आता आरूला त्यांच्याकडे दिलेला आहे. सकाळी उठला ना तो पहिला किचनमध्ये येत राहतो, त्याला किचनवरतीच बसायचं आहे. तर इथे कांदा मस्त भाजून झालेला आहे आणि आता मी पोहे टाकून घेतलेले आहेत, छान असे मस्त परतून घेतलेले आहेत. तर पोहे पोह्यामध्ये शेंगदाणे भाजून टाकण्यापेक्षा असे तळून टाकले ना तर असे वेगळीच चव येते. त्याच्यामुळे मी हल सारखे कधी पण पोहे बनवताना ना शेंगदाणे तळूनच टाकते. तर इकडे डबा पण मी आता भरून घेणार आहे. आता साडेआठ वाजून गेलेले आहेत. आणि इकडे चहा पण उकळत ठेवलेली होती, चहा पण झालेला आहे, टिफिन पण भरून झालेला आहे. तर बघू शकता छान असा टिफिन मी पॅक केलेला आहे. तर आता मी बॅगमध्ये भरून लगेच त्यांना देऊन देते. आणि हो, तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा होता. तर हे आपलं नवीन चॅनल आहे, तर प्लीज सबस्क्राईब करा.